हाय गाईज, हॅप्पी दिवाळी सगळ्यांना. आज काय धनतेरस आहे. धनतेरसच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर बघा, मी का कुठलाच पदार्थ केला नव्हता, रात्री पीठ मळून ठेवलं होतं शंकरपाळ्याचं, आत्ता करायला घेतले. हे बघा शंकरपाळ्या झाल्या सगळ्या, आता एवढंच राहिलंय घाणा तळायचा. मस्त अशा शंकरपाळ्या झालेल्या आहेत, अशा बिस्किटासारख्या एकदम मस्त झाल्यात. आणि त्याला आतून पदर जे असतात का ते पदर पण लय मोठे सुटलेले आहेत. म्हणजे आपण दुकानात जशा असतात का तशा नटायला तर काय आता वेळच नाही भेटत.
कोण फोडून टाकले असं बिस्किट?
मी फोडले. हे काय झाले ना, आधीच्या उलथन्याने कट केल्या त्याच्यामुळे हे मोठे मोठे झालेत आणि ह्या नंतरच्या चाकूने कट केलेल्या आहेत त्याच्यामुळे ह्या मापात आलेल्या आहेत. असा विषय झालेला आहे. गॅस बंद केला तरी पण तेलाला उकळ्या फुटतात, इतकं तेल तापले. म्हणजे मीडियम गॅसवरच हे केलं. तर मयाला बाहेर करंजाचं पीठ मळायला लावले. चकल्या करायच्या आता थोड्या वेळानं बघू, काहीतरी चिवडा बिवडा करू, करंजा करू थोड्या वेळाने. चार पाच वाजता, चार वाजता हे करू, काय त्याला म्हणतात, आता करंजा करू. चार पाच वाजता हे करू, काय
चॉकलेट लाडू.
जे मोठं मोठं आहे ते पटपट उरकायचं, चकलीला नाही लय वेळ लागत.
मग चकली
लाडू करू, नाहीतर मग
चकलीच करू.
चिवडा चिवडा आणि लाडू झालं का आणि मग नाही एवढं टेन्शन, लाडू आणि करंजा.
नाही बाबा, चिवडा लाडू
माया इथं पीठ मिळते, झालं ना, झालं असन. तर आता घेतला इथं बाकोर करायला, बाकोर करायला घेतलाय. शंकरपाळ्या झाल्या. माया पीठ मळते करंजाचं तवरचं म्हणलं रवा मैदा भाजून घ्यावा, रवा भाजून घेते. इथं आहे हे काजू बदाम मुनुकं आणि त्याला काय म्हणतात तीळ. तर आता हे सगळं भाजून घेते. इथं विलायची अगोदर ही थोडं थोडं भाजून घेते आणि ही काजू बदाम जे आहे का मी मिक्सरमधून काढणार आहे, त्याला ना चिरीत आणि चारीत बसणार.
तर माझी बाकूर करण्याची पद्धत सा दाखवते तुम्हाला मी. काय पूर्ण रेसिपी नाही दाखवत, पण ब्लॉगिंग होतोय त्याच्यात तुम्ही बघू शकताय. ठीक आहे, तिथं घेते ही भाजून. नुसत्या ह्याच्या पण करतात काय काय, खूप छान होत्यात नुसत्या तिळाच्या करंज्या, लय भारी होत्यात तशा पण. पण आम्ही ह्याच्या रव्याच्या करतो, रव्याचा बाकूर करून. तर घेते मी हे भाजून सगळं. तर काजू बदामाची पेस्ट करून घेतलेली आणि इथं तीळ भाजून घेतलेले आहेत. तर तूप टाकते थोडंसं रवा भाजायला. रवा मी काल आणल्या आणल्या चाळून घेतला होता रवा मैदा रात्री. म्हणलं प्रत्येक वेळेस चाळायचा कुटाणा नकोच आहे, मग चाळून भरून ठेवला होता. तर काय काय जण म्हणतील म्हणतील की चाळायचा नाही का रवा. बाकूर एकदम करून ठेवला ना मग कधी जेव्हा वेळ भेटेल तेव्हा करंज्या करता येतात. तर चला आता मी हे मस्त लालसर असा सोनेरी कलरचा होस तोपर्यंत भाजून घेते आणि त्याच्यात मग काय त्याचं सारण असेल ते टाकते. तूप जसं लागेल तसं कमी जास्तला टाकते. दूध मी टाकत नाही कारण जास्त दिवस राहिलं का खवट होत्यात. ठीक आहे, तर विलायची सोलून घेते. तर इथं आता बाकूरमध्ये मनुकं टाकून घेतलेले आहेत. तर खोबरं भाजायला टाकलेलं आहे. मायाने काय खोबरं जास्त खिसलं नाही, थोडंसंच खिसलं, कमी पडलं म्हणून परत मिक्सरमध्ये दळलं. तर याच्यात मनुकं टाकल्यात, लय मोठं मोठं मनुकं होतं म्हणून मधनं एक एक तुकडा केला आहे. त्याच्यात तीळ टाकून घेते आता. तीळ काय मी वाटत नाही, असं मोठं मोठं छान लागतं. खोबरं जरा चिटकलं का नाही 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 थोडंसं भाजून घेतलं. तर याच्यात मनुकं टाकले आणि खोबरं टाकले, तीळ. आता एक काजू बदामाची पेस्ट टाकून घेते आणि साखर, पिठी साखर टाकायची. साखर म्हणजे मी मोठी साखर आणलेली ती मिक्सरमध्ये दळून टाकत असते. पिठी साखर आहे ती नाही आणत, त्याला वेगळं पैसे ह्याला वेगळं पैसे, त्याच्या बाबतीत एकच पडते. तर पिठी साखर दळते आणि ह्याच्यात टाकते.
टाकली पिठी साखर पण दळून. पिठी साखरला वेगळं पैसे, पुन्हा मोठ्या साखरला वेगळं पैसे. घरच्या घरी पिठी साखर झाली का पिठावानी बारीक एकदम मस्त. आता ह्याला मस्त एक जीव करून घेते हलवून आणि एका पातेल्यात भरून ठेवते, म्हणजे कसं ते मुरून येतं चांगलं. आणि मग चार वाजता करणार आहे मी, आताच नाही हे करणार. करंजा मला करायला उरकत नाही येत, त्याला चेंगटं काम असतं करंजाचं. चला पीठ मळून ठेवलं आहे. मी माझा फेस दाखवणार नाही आहे, म्हणजे माझं चेहरा मी दाखवणार नाही, कारण कामाने कामाने काय मी एकदम असा मेकअप बिकअप नाही केला. मेकअप तर काय करत नाही मी, पण तेच नॉर्मल काय असते ते. कामाच्या राड्यात नटायला काय वेळच नाही. आणि तसं काय मी लाजत नाही म्हणा, ह्याच्यापेक्षा विचित्र अवतारात मी व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याचा विषय काहीच नाही. पण चेहरा दाखवायचा का पदार्थ केलेला दाखवायचा असा विषय होतो, म्हणून तुम्हाला मी जे पदार्थ केलेले ते दाखवते. तर तुम्ही ते कंटिन्यू करा आणि बघा आणि माझ्यासारखं करा, करून खा. कसं असतंय आपल्या घरात बाजार आणला समजा, किराणा आणला म्हणून आपल्याला कोणी मागत नाही, किंवा आपण कुणाला सांगितलं की माझ्याकडं नाही, मी नाही केलं, बाजार नाही आणला, पगार नाही झाला, हे ते सांगितलं म्हणून आपल्याला कुणी देत नाही, असा विषय असतो. त्याच्यामुळं प्रत्येकाने आणा, करा, खा. प्रत्येकाकडे पैसे असतात, थोडं का होईना, नाहीच असं नसतं. आजकाल गरीब कोणी राहिलेलं नाही. जे कष्ट काम करतं ते गरीब नसतं कधीच. कष्टाला फळ असतं. काम कष्ट जे करतं का ते गरी गरीब कधीच नसतं. फरक एवढाच असतो का त्याला काय काय म्हणजे जसा पगार येईल तसं त्याला बरेच कामं असतात, त्याच्यानुसारच माणूस ॲडजस्टमेंट करून आणतं. आमची बी तीच परिस्थिती असते, पण असतं. तर ठीक आहे, चला या सगळेजण आता फराळ खायला. कधी मी बनवल्यावर मग सांगते फराळ खायला या म्हणून. तर चला मी हे घेते, एका हाताने हलवायला येत नाही, भरून ठेवते. आता किचनवरला सगळा राडा आवरून घेते, धुणं धुते, भांडी घासते, सगळं आवरते, मग करंजा करते, मग गावात जाते. गावात पण जरा काम आहे. ते आधी तेच बघितलं होता ना, फिटिंग करायची गरज नाही त्याला. छान आहे का? का तो घ्यायचा? ते नको बाई, तो नाही मला कलर बरोबर वाटत. ह्यो नाही तर तो घे, लावून बघितलाय ना, जर बघ मग.
लग्नात पण होतोय ना हाच, चिंगीच्या लग्नात, लग्नात बी हाच घालायचा. बघ छान आहे, भारी आहे की. बघ मग कुठला क सिलेक्ट करायचा बघ. ह्यो का का ह्यो?
तुला कोणता आवडला? ह्यो मग ह्योच घे.
ह्यो पण चांगला आहे, हा पण चांगला आहे. बघ तो बघितला का लावून? ठीक आहे, ह्याच करायचा का फिक्स?
पण आत काय होतं टोचतात ग.
घालून बघ जा. आ नुसतं वरचं घालून बघ, पॅन्टीचं काय नाही.
पण अगोदर ड्रेस बघते.
हे उसवणार नाही ना हो, उसवायचं नाही ना हे. जा घालून मग.
अगं चल ना माझं बघ.
ह्याचं ह्याला दम निघा ना, ह्याला वाटतंय मला घेतात का नाही. घ्यायचंय ना तिचं तर होऊ दे ना एक एक तरी. झालं आता शंभूचा आहे. ए दादा ह्याला दाखव ना कपडे, पॅन्ट शर्ट. लेकरांना घेतले कपडे आणि आता मला काय घ्यायचं होत्या, पंत्या घ्यायच्या होत्या, रांगोळी घ्यायची आणि ते बुळके असतात ना लक्ष्मी पूजायला, आणि ते घ्यायचे. आणि परत ते काय म्हणतात त्याला, लक्ष्मी घ्यायची पुंजायला, पुंजायला पूजा करायला. आजच घेतात, आज घेतलेली चांगली असते. लय उशीर झाला तिथंच. अरे बाळा इकडं कुठे चाललोय आपण, तिथंच घेतली असती मग. कसं घ्यायची का मग तिथंच? तिथंच होतं चांगलं, मग घेऊ तिथं. चल गाडी बघ, चल इथं बघायचं का? चल चल पुढं.
छान आहे बघ तिथं आता.
लय गर्दी, चल तिथं घेतली असते तर नाही गर्दी.
बघ छान आहेत की खोलवर.
तेल कमी बसतंय त्याच्यात. चल चल तिथं.
चल मग.
ते लय बारकी नेऊन काय उपयोग आहे, त्याला नेऊन काहीतरी उपयोग झाला पाहिजे ना. मग न्यायची का नाहीला न्यायची?
लक्ष्मी परत नाही तर
ते पर्स नीट ठेव. तो तिथं झाड आहे.
ते आमच्या त्याच्या बाहेर मस्ती बघ ना आम्ही आलो.
कितीला आहे आजी? बघू.
साठ सत्तरला एक साठ.
लय बारकी आहे, कमी करा की. बारकी आहे लय.
होय, ही तर मोठी हा साठ रुपये.
झाडूचं पैसे द्यायला काय नाही, पण लय बारकुलं झाड आहे ते. कितीला आहे आजी?
घ्या ना.
किती चांगलं आ. तर लक्ष्मी आणि लाह्या बताशा पण इथूनच घेतल्या. परत म्हणलं मग उशीर होईल. हा, हातात राहू दे, हातात.
आता जरा झालं तुझ केली.
लाह्या आणि बताशा आ झालं बघ कुठं. धन नको ते, धन नको. कॅरी बॅग द्या मोठी.
तिन्ही सारखंच आहे का नाही?
तो तो एकच आहे.
सेम.
सेमच आहे हा.
बायका ना आरती कॅरी बॅग दे इकडे, दे दे.
लय उशीर झालाय मला, लय काम आहे घरी.
कामच असतातच बाई. थांबा जरा एक मिनिट, कापून दे.
लक्ष्मी घेतली, अं, परत झाडूची लक्ष्मी घेतली आणि लाह्या बताशा काय ते रेवड्या असतात ते पुजायला घेतलं सगळं सामान.
दोनशे तीस.
आकाशकंदील पण त्या काहीच घेतलं नव्हतं मी, गावातच आले नव्हते दोन चार दिवस झालं. दोन चार दिवस म्हणजे आठ दिवस झाले, रविवारी पण नव्हते आले. आकाशकंदील, पंत्या आणि कपडे, अं, लक्ष्मी पुंजायची ते सगळं घेतलं. आता चालू घरी. रांगोळी पण घेतलेले, पण तिथं घेऊन ठेवलेले. लेकरांना ह्यांना घेतलेत कपडे. माझं काय नाही एवढा विषय, मला घेतलेलं नाही. बघू एखादी घेता येईल. तर चला आता घरी लय काम आहे अजून. चालले मी घरी. सकाळी शंकरपाळ्या केल्या आणि काय म्हणतात त्याला, करंज्याचं पीठ मळून ठेवलं, बाकूर करून ठेवलाय. तुम्हाला तर दाखवलेच मागं. आता ते संध्याकाळी करता येत्या निवांत. चला, हे असं माझ्याचा ड्रेस आहे. अलीकडे थोडंसं बघू. कलर छान आहे बरं का, ह्याच्यात फेंट दिसतो पण कलर लय छान आहे. मला तर लय आवडला आणि मायाला पण लय आवडला. तर तिच्या बहिणीचं लग्न आहे का, लग्न आहे ना आता पुढच्या महिन्यात, तर त्या लग्नात पण हाच घालायला येईल. त्या हिशोबाने मी घेतलेला आहे दिवाळीला पण आणि त्या त्याला पण. ठीक आहे, छान आहे. कोणाला कोणाला आवडला मला कमेंटमध्ये सांगा.